सोशल मीडियावर अगदी लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत अनेक जण रील्सच्या नादी लागलेत. आपली कला सादर करताना कधी डान्स म्हणालेत तर कधी गाणी म्हणालेत, कधी ते ॲक्टिंग करायलेत आणि विविध हौशी कलाकार त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत आहेत. यातील काहींचे व्हिडिओ इतके व्हायरल होत असतात की त्यातील कलाकारांचं आयुष्य बदलून जातं, ते लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचतात. आता तुम्हाला सांगतो, दरम्यान आता एका महिलेचा एका कार्यक्रमातील डान्स खूप व्हायरल झाला आहे, ज्यातील त्या महिलेच्या डान्सचं नेटवर असलेल्या माणसांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. कुटुंब, मुलं, नोकरी, घराची जबाबदारी या सगळ्या गोष्टीभोवती फिरत असतो. या पलीकडे जाऊन त्यांना स्वतःचा वेळ फार कमी मिळतो. पण त्यातूनही काही अशा महिला असतात हौशी, ज्या एखाद्या कार्यक्रमात आपली डान्सची आवड पूर्ण करून घेतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये अशाच एका महिलेचा डान्स खूप व्हायरल होतो आहे. ही महिला या व्हिडिओमध्ये सारिया करियाई के लाई या फेमस भोजपुरी गाण्यावर डान्स करताना दिसत आहे, ज्यातील एकीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला तिच्या घरामध्ये सारिया करियाई के लाई या फेमस भोजपुरी गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. तिचे हावभाव एवढे वेगळे आणि डान्स स्पेस एवढ्या स्पष्ट होत्या की तो व्हिडिओ पाहून तुम्हालाही अवाक व्हायला होईल. हा महिलेचा डान्स सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ गाजत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील संगीता मिश्रा 05 या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून त्याला आत्तापर्यंत 28 मिलियन म्हणजे 2.8 कोटी इतके व्ह्यूज मिळाले आहेत आणि 1 मिलियनपेक्षा जास्त लाईक्स मिळाले आहेत. तर तुम्हाला हा डान्स बघून काय वाटतं ते कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.